एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते तर आताच तुम्ही ज्या काही हायलाइट्स पाहिलेल्या आहेत इथे पर्थमध्ये दिवाळी मेला आ, कसा साजरा झाला ते तुम्हाला हायलाइट वरून समजलंच सा असेल तर अतिशय बिगेस्ट स्केलवर दिवाळी मेला इथे साजरा झाला इंडियन सोसायटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया यांच्यातर्फे आणि खूप छान आणि त्या कार्यक्रमात ऍक्च्युअली खूप मोठा व्हिडिओ आहे पण मी तो थोडा शॉर्ट करण्याचा छोटे छोटे क्लिप तुमच्यासाठी मी तयार केलेल्या आहेत आणि तो व्हिडिओ तुमच्या भेटीला येईलच आता आणि जे काय तिथले परफॉर्मन्सेस झाले किंवा काय वेगवेगळे वे अट्रॅक्शन्स होते तिथले मी ते त्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे जेणेकरून तुम्हाला पण भारतातनं ते ऑस्ट्रेलियामध्ये आपल्या सर्व भारतीयांनी एकत्र येऊन तशी दिवाळी साजरी केली ते पाहता येईल आणि ह्या दिवाळी मेल्याचं मुख्य अट्रॅक्शन होते ते म्हणजे बोमन इराणी सर ते खास भारतातनं आले होते त्यांची उपस्थिती अतिशय म्हणजे तिथे सगळ्यांसाठी एक छान होती म्हणजे खास होती आणि आमची पण त्यांच्याबरोबर भेट झाली तर ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओत पाहायला भेटेल आणि चला मग पाहूयात तो व्हिडिओ कसा आहे आणि तुम्ही तो व्हिडिओ कसा वाटतो ते काय खाली आम्हाला कमेंट करून सांगू शकता शकता आणि आता जस्ट आम्ही बोमन सरांना भेटलो From a photographer to one of Bollywood's finest actors is inspiring, highlighting the importance of perseverance and passion. His ability to portray complex, humorous, and endearing characters has left an indelible mark in Indian cinema, making him a true icon, admired by fans and fellow actors. A versatile actor, an exceptional storyteller, winner of Filmfare Awards, Cine Awards, IFA Awards, and many more. So without further ado, let's give a big warm round of applause to the charismatic, multi-talented Boman Irani. I would like to request our cultural coordinators, Ujwal, Vishal and Ipsa, to please escort him to the stage. Carlton, can we have all his well now please? <laughs> In the room. Good evening. Yeah. Kaal, Namaskar. alaikum. How is everybody doing tonight? And it's so beautiful we to be over here. I We did not have money to erect that mandap Somebody said, go and gate crash into a wedding. I said, okay. Let's do it. And we gate crashed into someone's wedding to shoot that shot. Come on, man. my heart is bursting with joy thank you so much marie चिप्स आहे का आमचं दोघांचा डिनर टाईम झालाय आणि ते पाहू शकता एवढं सारं क्राऊड आहे ते दिवाळी डे लाब्रेट करायला आलेला आहे आणि आता वरती सगळे जे आजचे माननीय मान्यवर आहेत ते त्यांचे आता चालू आहे त्यामुळे सगळ्या लोकांनी आता जेवायला आता जे हे सी जी आहेत अमरजित सिंग ताकीजी त्यांचे भाषण चालू आहे आणि आमच्या शोरेला खायचं जायचं पण खायला तर पाहू शकता दुपारी इथे किती कमी लोक होती आम्ही खूप लवकर आलोय आणि आता पाहू शकता ही गर्दी तुम्ही पाठीमागे Coordinators Ujwal, Ipsa, and Vishal. A big round of applause for all three of them. Uh, Ujwal, Vishal, can we please have you on stage quickly? Yeah, see, it's the last moment and they're still helping out. You can just imagine how they've assisted the entire team so far in the last few months. So that's Ujwal, Vishal, and Ipsha. Big round of applause for them. So the entire MC team, Lea ji Mohit, that's Hamsa, that's Krisha, and I'm Deb. And we thank all of you for being here. I'd like to thank two more special people. David, can I have you on stage? So he has arranged the entire stage management from yesterday and today, and I'm pretty sure we finished on time and we did pretty well, did we? Yes. Six, five, four, three, two, one. कितीला असला आता हा शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला दिपालीने त्या पूर्ण इव्हेंट कॅप्चर करायचा तिने प्रयत्न केला होता एवढ्या के मोठ्या स्केलवर इथं दिवाळी साजरी होती अशा ठिकाणी जिथं त्या मानाने पॉप्युलेशन डेन्सिटी फार कमी आणि तरी सुद्धा वीस वीस हजार लोक भारतीय वंशाचे आणि इतरही काही थोड्या प्रमाणात इतरही लोक वंशाचे लोक इथं साजरी करतात दिवाळी अशा पद्धतीने तर मला एवढं सांगायचं आहेत ना की यस एक दोन गोष्टी महत्वाच्या द्यायच्या की सण साजरे केले पाहिजेत पण तुम्ही हो पण तुमच्या आजूबाजूला जर समाजात काही ऍक्टिवली काही पार्टिसिपेट करता आलं तर ते तुम्ही करायचा प्रयत्न करा नक्की त्याच्यात स्वतःचा पण एक स्वार्थ आहे समाजाचं तर आहेच ज्या समाजातून आपण आलोय त्यांना आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने ते काम करत राहायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट की त्याच्यातनं आपली पर्सनल डेव्हलपमेंट पण होत असते थोड्याफार प्रमाणात कायमच वेगवेगळ्या लोकांशी भेटणं जेव्हा होतं तेव्हा त्यांचे विचार करतात त्यातनं आपलं काही चांगलं घेता आलं तर घेता येतं ते त्या सगळ्या प अँगलनी बघितलं तर समाज सामाजिक कार्याचा थोडासा असा स्वतःच्या स्वार्थासाठी पण उपयोग होतो आणि तो, तो आम्हाला झाला आहे फायदा झालाय त्याचा आम्ही म्हणजे त्याच्यासाठी आभारी आहे ज्या ज्यावेळी आम्हाला वेगवेगळ्या संधी मिळाल्या त्यासाठी आता हा जो कार्यक्रम होता तो इंडियन सोसायटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया या मोठ्या ऑर्गनायझेशननी म्हणजे ऑस्ट्रेलियातल्या सगळ्यात मोठ्या इंडियन ऑर्गनायझेशननी आयोजित केला होता आणि त्यांनीच ते बोमनिराणींना इन्व्हाइट केलं होतं किंवा बरेच गेस्ट होते मोठे मोठे लोक होते इथं प्रीमियरपासून म्हणजे इथल्या मुख्यमंत्र्यांपासून ते मोठे मोठे मिनिस्टर्स होते कार्यक्रमाला हे सगळं आयोजन आणि त्याच्यात भारतीय समाजाचा इथं किती प्रभाव आहे यातनं तुम्हाला बघायला मिळू शकतं तर असं तुम्ही साजरे करा त्याच्यात तुम्हाला दिसतील इथले मुख्यमंत्री पण त्याच्यात आपल्या भारतीय ड्रेस ड्रेसमध्ये होते इथे ऍक्च्युली hmm. त्या दिवशी त्या कार्यक्रमाला आपले जे भारतीय लोक होते जे त्या कार्यक्रमाचा म्हणजे काय त्या कल्चरल कमिटीचा एक भाग होते ते लोक पण इथे ब्लेझर वगैरे असे वेस्टर्न ah. कपड्यांमध्ये आले होते पण एक अतिशय चांगली गोष्ट अशी होती की इथले मुख्यमंत्री जे उपमुख्यमंत्री आहेत ते आपले भारतीय कपड्यांमध्ये आले होते ते पाहून खरंच खूप छान वाटलं आणि तुमचा दोन भाग होते आमचं असं ठरलं होतं की पहिल्या दिवशी ट्रेडिशनल कपडे घालायचे दुसऱ्या दिवशी जे काय ते म्हणजे फॉर्मल कपल त्यामुळं दुसऱ्या दिवशी सगळे मोठे मिनिस्टर हो हो मिनिस्टर्स येणार होते पण बऱ्या असं होतं की परिस्थिती होती की सगळे मिनिस्टर्स इंडियन मध्ये आले होते म्हणजे ऑस्ट्रेलियन लोक होते ते पण ते इंडियन मध्ये होते त्यांनी कुठून कसे मॅनेज केले आम्हाला माहित नाही एकमेकांच्या कल्चरची पण देवाण घेऊन झाली असं झालं ते चांगली गोष्ट खरंच खूप प्राऊड फिलिंग होत तर वेगवेगळ्या नॅशनॅलिटीचे पण लोक होते जसे श्रीलंकन होते मलेशियन होते अजून पण बरेच लोक होते सर्बियन होते चायनीज पण त्यांचे परफॉर्मन्सेस पण झाले आणि कसं वाटत मला खरंच खूप चांगला वाटते मी मग असे म्हटलं त्याप्रमाणे की वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन किंवा सामाजिक संस्था आपल्याला कुठेतरी म्हणजे संधी देतात किंवा त्यांना आपल्यात काहीतरी दिसतं तेव्हा ती गोष्ट खरंच महत्वाची आहे आम्ही आता बऱ्याच वर्षापासून या टाईपच्या गोष्टी करतोय म्हणून कदाचित आमचा अनुभव पण तिथं उपयोगी आला असेल परंतु एवढ्या लार्जेस्ट स्केलमध्ये कार्यक्रमात सहभागी होणं आणि मॅनेजमेंट साईड बघणं ही आमच्यासाठी पण महत्त्वाची गोष्ट होती माझ्यासाठी महत्वाची गोष्ट होती लर्निंग कर म्हणतो आपण त्याला तशा पद्धतीची होती तो आपल्या इथे इंडियात खूप मोठे गोष्टी कार्यक्रम होतात मी फार आधी म्हणजे सतरा अठरा वर्ष असताना पण जे माझे मित्र जे आम्ही जे काही सामाजिक कामं करायचो होत त्या मी बघत असतील तर कोणी त्यांना माहिती आहेत की त्यावेळेस पण आम्ही तीस वीस वीस तीस हजाराचे पण काही कार्यक्रम केले वीस हजार लोक येणारे कार्यक्रम आम्ही केले होते त्यात आमचा पार्ट होता छोटासा खारीचा वाटा होता mm -hmm. तर तिथं वेगळं होतं थोडंसं कारण की रेग्युलेशन्स आणि रूल्स ह्या संदर्भात सेफ्टीचे नॉर्म्स थोडे वेगळे असतात कार्यक्रमासंदर्भातले इथं थोडे वेगळे असतात mm -hmm. तर इथल्या स्टँडर्डने ते काम करता येणं किंवा त्या टाईपच्या कार्यक्रमामध्ये आपला रोल प्ले करणं हे खरंच इम्पॉर्टंट आहे आणि मला असं वाटतं की तो आनंद घेता आला शिकता आला आणि रोज लोकांच्या भेटीकाठी रोज नवीन लोक भेटतात तो आनंद वेगळाच आहे आमच्या दोघांसाठी आम्हाला लोकांना भेटायला आवडतं तर ह्या दिवाळीतनं ते बरेच काही साध्य झालं आणि अशीच सगळ्यांची तुमची पण दिवाळी चांगलीच गेली असेल अर्थात थोडा व्हिडिओ लेट येतो ऍक्च्युली आपला हा व्हिडीओ शूट झालाय नोव्हेंब ऑक्टोबर एंडला कारण की दिवाळी मेला होता सव्वीस आणि सत्तावीस ऑक्टोबरला पण त्यानंतर लगेच दिवाळी होती त्यामुळे आपले बरेचसे दिवाळीचे व्हिडिओ आले आणि आता हे म्हटलं व्हिडिओ हा पण इथं दिवाळी कशी साजरी झाली हे पण तुम्हाला पाहता म्हणून म्हणून तर हा व्हिडीओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तर आय होप तो तुम्हाला आवडला असेल जर तो तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा शेअर करा आणि तुम्ही जर का अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत तोपर्यंत Ano ka siya? Bye.